हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यात पहिल्यांदा माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला होळीच्या खूप खूप शुभेच्छा. छान अशी दिवसाची सुरुवात झालेली होती आणि आज सणसूद आहे, सो म्हटलं छानसं तयार होऊयात. नाहीतर रोजचीच ती लाईफ असते, बांधा केसवरती थोडीशी पावडर लावा आणि जावा लगेच किचनमध्ये आहे ती कामं करायला. सो म्हटलं आज कामं पण करायचे आहेत, सण आहे तर थोडं नटायचं पण आहे. जास्त नटायचं नाही आहे बरं का, साडी वगैरे वेअर करणार नव्हते, कारण सकाळी ह्या गोष्टी पॉसिबल होत नाहीत. म्हणजे एकदम पटपट पटपट कामं आवरायचे असतात आणि त्यातून जर माझ्यासारखी आळशी जर उशिरा उठली तर मग तिथं काय विषयच नसतो. तसंच काहीसं म्हणून म्हटलं आपण छानसं ड्रेस घालून घेऊयात आणि मग जे काय आहेत ती कामं करायला सुरुवात करूयात. एकदम साधा सिंपल मेकअप करते. बऱ्याच जणींना असं वाटतं की मी माझा स्किन केअर काय आहे ते शेअर करावं म्हणून, पण मला खरं सांगायचं म्हटलं तर स्किन केअर का मी काहीच करत नाही. जे काही नॉर्मल गोष्टी असतात त्या आपल्या फॉलो करते आणि बस, आणि फक्त जास्त हसते, त्याच्यामुळे चेहऱ्यावरती छानसा ग्लो येतो. तुम्ही पण तेच करा जे जे की मी करते ते. इथे मी छानशी तयार झाले आणि स्वतःचं स्वतःला असं आरशात निरखून बघणं ना ते एक प्रकारचं सुख आहे. मी अशीच रमते, म्हणजे स्वतः स्वतःला बघून स्वतः स्वतः हसून मी माझं मन रमवून घेते. तसं तुम्ही पण नक्की प्रयत्न करा की आपलं आपल्याला पण रमवता आलं पाहिजे असं. चला आपण मुद्द्यावर येऊयात. इथं मला देवपूजा करायची होती, म्हणजे आज सगळ्या देवांना छानशी आंघोळ घालायची होती. जे पितळाचे देव आहे त्यांना पित पितांबरीने घासायचं होतं. एक सांगते, जर आपण पितांबरीची सवय जर नाही लावली, म्हणजे जर पितांबरीने एकदा जरी नाही ना वॉश केले देव तरी पण ते छान राहतात, पण एकदा जर सवय लागली ना की ते सारखंच क्लीन करायचं, तर तशीच ती सवय लागून जाते. आणि आठ दिवसातून एकदा नाही जर त्यांना पितांबरीने घासलं ना तर त्याच्यावरती मग वेगळाच काळपटचा थर दिसतो. मग त्याच्यामुळे मग हे क्लीन करावंच लागतं सारखं सारखं. देवघरावरती सुद्धा पण असे काळे काळे डाग पडले होते. आमच्या इकडे बरीचशी धूळ येते, त्याच्यामुळे सगळी धूळ ना अशी पटकन सगळीकडे बसून जाते आणि मग ते थोडंसं कसं तरी वाटतं. आज पायऱ्या वगैरे सगळ्या बाहेर काढल्या होत्या. देवघराला थोडंसं स्क्रब करून घेतलं जिथं जिथं डाग पडले होते ते, आणि देवघर असतानाच मूळचं व्हाईट आहे त्याच्यामुळे ते लगेचच खराब दिसतं. इथं सगळ्या देवांना छानशी आंघोळ घालून घेतली होती, पितांबरीनं घासलं होतं. म मंगल कलश पण जो आहे ना तो खूप छान सजवला होता. इतका कोंब त्याचा मस्त आला ना की असं वाटते बघतच राहावं. आज मी देवाला ना तुपाचा दिवा लावणार होते आणि मग तूप गरम करून घेतला. तर असं मला माहीत नाही की असं तूप गरम करून मग दिव्यामध्ये टाकतात का. जर तुम्हाला माहीत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि जर माझं काही चुकलं असेल ना तेही कमेंट करून सांगायला विसरू नका.
इथे तूप पण गरम होतं आणि ते खूप हाताला चटका बसत होता, म्हणून मी तसंच थोडा वेळ साईडला ठेवून दिलं आणि मग त्याच्यानंतरनं मग दिवा लावायला घेतला. आणि एक सांगते, ही ही माहिती मला माहिती आहे की आता मी आज जर हा तुपाचा दिवा लावला आहे ना, तर उद्या ह्याच वा ह्याच्यामध्ये दिव्यामध्ये ना परत तेल टाकायचं नाही, टाकायचं असेल तर परत तूपच टाकायचं, नाही तर मग क्लीन करून घ्यायचं, त्यातली वात पण टाकून द्यायची आणि त्याच्यामध्ये मग तेल ला म्हणजे तेलाचा दिवा लावायचा. ही माहिती मला माहिती आहे म्हणून मी तुम्हाला सांगितलं. तेलाचं आणि तुपाचं दिव्यामध्ये जमत नाही असं म्हणतात. इथं सगळ्या देवांना छानशी आंघोळ घालून मग सगळं व्यवस्थित आहे असं बसवून घेतलं आणि दिवा लावून घेतला, छानशी अगरबत्ती ओवाळली आणि घरातलं वातावरण वातावरण खूप असं चेंज होऊन गेलं होतं, भारी वाटत होतं. चला, व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पण माझ्या देवघराचं दर्शन घ्या आणि आवडलं असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मला नाश्ता करायचा होता. आज सकाळी मी धनुसाठी ना गुलगुले बनवून दिले होते आणि कालच का परवाच एका ताईंची कमेंट आली होती की गुलगुल्याची रेसिपी शेअर कर म्हणून, तर लवकरच करेल, कारण आज खूप घाई गडबड होती, त्यात मला एवढं पॉसिबल नाही झालं सकाळी सकाळी, कारण टिफिन द्यायचा होता ना, म्हणून मग खूप वेळ झाला होता. जेव्हा नेक्स्ट टाईम कधी बनवेल ना तेव्हा नक्की रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेल. एकदम साधी सिंपल आहे, पण हे चिकटतं, परत तव्याला चिकटून बसलं ना तर ती लगेच फाटते पण, असं पण होतं. त्यासाठी प्रमाण वगैरे काय ते मी सगळं शेअर करेल. मी असं प्रमाण वगैरे काय घेत नाही, मला सवय लागली ती मी डायरेक्टली बनवून घेते. धनुसाठी एक बनवून दिलं होतं ना, सो मग त्यातलं थोडंसं शिल्लक राहिलं होतं, म्हटलं तेच आपण नाश्त्यासाठी खाऊन घेऊयात. आणि मला एक सवय आहे, स्वयंपाक वगैरे करून झाला ना की गॅस लगेच बंद करून ठेवते, लाईट्स वगैरे ऑफ करून टाकते आणि जेव्हा परत किचनमध्ये यायचे ना तेव्हाच मी ऑन करते. ही सवय तुम्ही पण तुमच्या शरीराला लावून घ्या. ह्या सवयी आपल्याच ह्याच्यासाठी चांगल्या आहेत. म्हणजे गॅसचं बटन तर मी नेहमीच बंद करते, काय एखादं खायचं प्यायचं चुकल पण गॅसचं बटन बंद करायचं काय चुकत नाही. तर आता धनुषला मी स्कूलमधून घेऊन आले आणि आज त्याचे मोठे पप्पा आले होते घरी, सो ते त्याला ते त्याला ते घेऊन गेले. त्याच्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही धनु दिसणार नाही आहे. आणि काय माहिती म्हणजे मला माहीत नाही की तो काय म्हणजे तिकडं कसा राहतोय काय, म्हणजे व्हिडिओ कॉल तर जास्त वेळा झालाच होता, पण छान राहत होता, अगदी माझ्याशी बोलत पण नव्हता, पण महत्त्वाची होती ती रात्र, काय करतोय मला माहीत नाही. चला आता त्यामुळे तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये काही दिसणार नाही जास्त. आता आज होळी होती ना, त्याच्यामुळे मग मला पुरणपोळीचं जेवण बनवायचं होतं. मग मी इथं लगेच एका साईडला डाळीचा कुकर लावून दिला होता आणि डाळ तर शिजलीच होती, पण तोपर्यंत म्हटलं आपण मसाला काढून घेऊयात. आणि पुरणपोळीचं जेवण आपण ह्याच्यानुसार बनवतो, म्हणजे आता काय म्हणू त्याला, असं क्रमाक्रमाने बनवतो. हां, हाच शब्द वापरते, ठीक आहे. असं बनवतो ना आपण, म्हणजे पहिल्यांदा डाळ शिजायला घालायची, त्याच्यानंतरनं मग आमटीचं वाटण तयार करायचं, त्याच्यानंतरनं मग गुळवणी ठेवायचं. आणि मी लग्न झाल्यापासून शिकले की गुळवणी कसं बनवतात माहिती आहे का, माझ्या सासरी पहिलं गूळ ना विरघळण्यासाठी ठेवून देतात आणि जेव्हा तो विरघळतो ना त्यावेळेस ते गॅसवरती उकळून घेतात. मग तीच सवय मी फॉलो केली.
गुळवणी पाण्यामध्ये ह्याच्यासाठी ठेवते, म्हणजे गूळ वितळण्यासाठी ठेवून देते आणि तोपर्यंत मग जे काय आमटीचं वाटण वगैरे काढलेलं आहे ते वाटून वगैरे घेते. इथं मी काही जेवण वगैरे करणार नव्हते, कारण मला जेवणाची अजिबात इच्छा नव्हती, कारण मला धनुची इतकी आठवण येत होती ना की काय सांगू तुम्हाला. म्हणून मग म्हटलं जाऊ देत, आपण जेवण करण्यापेक्षा ना डायरेक्टली लिंबू सरबत बनवूयात आणि ते घेऊयात. मग चांगलंच आहे ते पण आपल्या हेल्थसाठी किंवा पोट भरल्यासाठी, पोट भरल्यासारखं सुद्धा वाटतं. म्हणून मग मी इथं थोडंसंच एक ग्लास भरून माझ्यासाठी बनवलं. इकडे डाळ पण शिजलेली होती आणि इकडे मसाला पण प्रॉपर भाजला होता, म्हणजे कांदा भाजायला जरा वेळ लागतो. आता मला एक छान टेक्निक सापडले, म्हणजे माझी कढईसुद्धा खराब होणार नाही आणि मसाला पण लवकर भाजेल. हे ना नॉनस्टिकचे पॅन मी घेतले होते, मला वाटते साडे साडेपाचशे रुपये तीन घेतले होते. त्यातले दोन तर काही यूजमध्ये नाहीत काढले मी, पण एक मी आत्ता बेडमधलं सामान काढताना वरती काढून घेतला होता, तर मला खूप आवडला म्हणून मी तो ना यूजमध्ये आणला आहे, त्याला अजिबात ठेवून देत नाही. लिंबू सरबत घेतलं आणि मसाला पण छान असा हे झाला होता, भाजून झाला होता. मग तो थंड करण्यासाठी साईडला ठेवून दिला आणि म्हटलं तोपर्यंत पुरण परतून घेऊयात, कारण आपलं गरम गरम डाळ आहे तोपर्यंतच पुरण वगैरे परतून घेतलं तर बरं पडतं. पुरण परतून झालं आहे का नाही हे कसं समजायचं ते आज मी तुम्हाला सांगते. असं चमचा जर आपण पुरणामध्ये ठेवला आणि तो जर स्ट्रेट उभा राहिला तर म्हणायचं की पुरण झालं आहे म्हणून, आणि जर पडला तर म्हणतात की पुरण नाही झालं आज म्हणून. मग मी तसंच चेक करून बघितलं तर पुरण ना छानसं परतून झालं होतं. मग मी लगेच वाटण म्हणजे ह्याच्यामध्ये पुरणाची जी चाळण आहे ना त्याच्यामध्ये वाटून घेतलं आणि सगळं ते डब्यामध्येच भरून ठेवलं, कारण भांडी एवढी पडतात ना, मग म्हटलं जशी भांडी पडतील ना तशी तशी घासून घ्यायची, म्हणजे ढिगारा ठेवायचा नाही, कारण मग खूप वेळ होतो आवरायला. सो मग पुरण काढून ठेवलं, एकीकडे भज्याचं पीठ पण भिजवून ठेवलं होतं. भज्याचं पीठ पण एकदम थोडंसं भिजवलं होतं, जेणेकरून दोघांसाठीच बस होतील एवढीच. आणि आज सगळा स्वयंपाक थोडासा बनवला होता आणि मग जे आपली रोजची सवय आहे तेच आपलं सारखं झाडा पुसा पुसून घ्या हे ते सगळं सुरूच होतं. मसाला पण छानसा गार झाला होता तोपर्यंत, म्हणून मग लगेच मिक्सरमध्ये बारीक करायला घेतलं. मिक्सरमध्ये ना म्हणजे आत्ता भांडं चेंज करून आणल्यापासून खूप छानसं बारीक होतं आहे, म्हणून मग बारीक केलं. पटकन आमटी फोडणीला टाकून घेतली आणि आज म्हणजे तळण वगैरे तळलं होतं ना ते भरून ठेवलं. तुम्हाला माहिती आहे का नव्याची पौर्णिमा त्यावेळेस वेगवेगळे काही पदार्थ करतात आणि ते देवापुढं त्याची पूजा करतात. आणि जेव्हा ती नव्याची पौर्णिमा होती ना तेव्हा मला माहीतच नव्हतं, मला कोणी सांगितलं पण नाही की आपल्याला हे करायचं आहे म्हणून. आणि काल रात्री मला मम्मी बोलली की अगं तू केलं नाही तर करून घे म्हणून. कोण नव्याच्या पौर्णिमे दिवशी केलं तरी चालतं आणि कोण मग जे राहिलेत ते होळी दिवशी पण करतात. मला तर आठवतंय तसं माझी मम्मी ह्याच्या वेळेसच करते, म्हणजे होळीच्या वेळेसच करते. आणि मला आठवण झाली स्वयंपाक बनवता बनवता की लास्ट इयर मी माझ्या माहेरी होते होळीच्या टायमिंगला. होळी वगैरेचं म्हणजे स्वयंपाक वगैरे करून मग मी मस्त निरेमध्ये फिरायला गेलते. माझ्या एका फ्रेंडलासुद्धा भेटले होते, मग ते सगळं मला आठवत होतं. तरी आज एकटीनेच येथे करून घेतलं आहे मी सगळं. मला खूप भारी वाटलं की काही गोष्टी आपल्याला पण जमतात. मला ना पहिले दिवे करायला जमत नव्हतं, पण आज प्रॉपर दिवे करायला जमले. आवळा, बोरं, परत करंजा, परत काय असतंय ते पोळ पोळ्या, परत चपात्या, अशा बऱ्याचशा गोष्टी करायच्या होत्या. म्हणून मग मी ते सगळं करून घेतलं आणि मग एका कढईमध्येच हे टाकलं. चाळण पण होती तळण तळलेल्याची, मग त्याच्यातच म्हणलं उकडायला टाकूयात, कुठं डबल भांडी भरवत बसायचं, म्हणून मग त्याच्यामध्ये उकडण्यासाठी टाकून दिलं. तोपर्यंत मग इकडे मी म्हणजे उभं राहून ब हे सगळं करायचं म्हणलं ना, जवळजवळ अर्धा पाऊण तास लागतो ह्या गोष्टींसाठी, हळूहळू करायचं म्हटल्यानंतर ना. म्हणून मी सगळं सामान खाली घेऊन बसले होते आणि ते जे काय करायचं होतं ना, आवळा, बोरं, दिवे वगैरे ते सगळं मी खाली बसून करून घेतलं आणि पाच चप पोळ्या पण लाटून घेतल्या होत्या खाली बसूनच. म्हटलं की मग उभं राहून करायचं म्हटलं की खूप कंटाळा येतो, म्हणून मग खाली बसून करून घेतलं आणि ते सगळं उकडाय टाकल्याच्यानंतर ना म्हटलं आता वरती घेऊयात, म्हणजे कसं एकीकडे भाजता पण येईल आणि एकीकडे लाटता पण येईल. आता एवढं काय मला एक्सपिरियन्स नाही की एवढ्या पटपट मी कामं करून घेईल असं होत नाही, म्हणजे नाही का आपण पण म्हणजे अजून एवढं काय गोष्टींचा समज नाही आहे. म्हणून मग एकीकडे लाटत बा थोडंसं भाजत असं करून करून सगळं करून घेतलं. आणि बघा ना, छोट्या छोट्या पुऱ्या म्हणजे छोट्या छोट्या ज्या पोळ्या केल्या होत्या ना, ते एकदम टम्म फुगत होत्या. मला पुरण पण आता प्रॉपर जमतंय, म्हणजे पहिलं जमत नव्हतं एवढं, पण आता छानसं जमायला लागले. तर बघा हे एवढं छान असं ताट तयार केलं आहे मी. तेलाच्या पोळ्या, बिनतेलाच्या पोळ्या, परत करंजा आणि त्याच्यानंतर चपाती, दिवे आणि अशा काही गोष्टी बऱ्याच सगळं किचन क्लीन पण करून घेतलं होतं. आणि मग नंतर मग मी पूजा करायला गेले. आता साडी तर घालायला ह्या टायमिंगला पण मला जमलं नाही, जवळजवळ पाच सव्वा पाच वाजले असतील मी हे सगळं पूजा करायला. आता जे दिवे बनवले होते ना ते देवापुढे लावायचे होते आणि मग ते तिथं पूजा करायची होती. सो मग मी आले इकडे आणि डोक्यावरती म्हटलं फक्त ओढणीच घेऊयात, कारण आपण एवढ्या सगळ्या गोष्टी छान केल्यात आणि मग थोड्यासाठी कुठंतरी घालवायला नको, म्हणून हातात बांगडी वगैरे घालून घेतली. असं तर मला बांगडी घालायला आवडत नाही, आवडत नाही म्हणण्यापेक्षा जो मी एका हातावरती टॅटू काढला ना त्याने म्हणजे त्याला जर बांगडी लागली तर त्रास होतो, म्हणून मग मी बांगडी थोडीशी अवॉइड करते. ब दुसरं काही रिझन नाही, आवडत नाही वगैरे असं काही नाही आहे. दिवे लावून घेतले आणि छान किती मस्त वाटते ना. हे मुलींना बघायचं नसतं म्हणून झाकून पण ठेवतात, पण माझ्या घरामध्ये कोण मुलगी नव्हती म्हणून मी तसंच ठेवलं आणि ते खूप छान वाटत होतं. संध्याकाळी छानशी तयार झाले, म्हणजे साडी वगैरे घातली, कारण आज फर्स्ट म्हणजे सेलिब्रेशन होणार होतं, म्हणजे जे काही सोसायटीतले मिळून लोकं आहेत ना ते होळीचं सेलिब्रेशन करणार होते. मे बी इथून पुढे सगळे सण असे सेलिब्रेट करावेत अशी माझी किंवा अहोंची इच्छा आहे की म्हणजे सगळेजण एकत्र येतात, सगळेजण भेटतात, तेवढी सगळ्यांशी ओळख होते ह्या सगळ्या गोष्टी. मी ते ताट तयार करून घेतलं आणि फर्स्ट टाईम मी अशी जात होते बरं का एकटी, म्हणजे ह्याच्या आधी माझ्यासोबत कोण नाही कोणतरी असायचं किंवा कोणतरी सांगायचं मला का हे राहिलं आहे ते राहिलं आहे, पण आज सगळं माझ्या मनाने असं ठेवून घेतलेलं. बऱ्याचशा काही गोष्टी होत्या ते जाऊबाईंना पण विचारल्या होत्या, मग त्या जसं म्हणलं तसं ताट तयार करून घेतलं आणि मग आम्ही खाली गेलो. छानशी सगळी होळीची तयारी केलेली होती आणि बरेच जण तिथं म्हणजे नाही का पूजा वगैरे करत होते.
आम्ही गेल्याच्या नंतर मग होळी पेटवली. होळीच्या दिवशी सगळेच लोक एकत्र येतात आणि ह्या दिवशीच आपापसातील मतभेद जे काय आहेत ते विसरून जातात आणि एकत्र येऊन रंगाचा हा सण साजरा करतात. आणि लहान मुलं तर बघा ना किती उत्सुक असतात ना होळीचा रंग खेळण्यासाठी, भले त्यांना काही माहीत पण नसू देत यार हा सण काय आहे किंवा काय, आणि खरंच नाहीच कळत लहान मुलांना. पण जी काय मोठी माणसं आहेत ना ते असं म्हणतात ना, आपण इंस्टाग्रामवरती एवढ्या रील पण बघितल्या असतील तुम्ही की ज्या काही वाईट गोष्टी आहेत ना त्या आपण सगळ्या दहन करूयात आणि परत आपल्या नवी नवीन आयुष्याला सुरुवात करूयात, अशा काही गोष्टी. थोडक्यात काय तर वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक मानलं जातं, म्हणजे तो होळीचा सण. तर चला आम्ही पण छान असा सेलिब्रेट केला. फर्स्ट टाईमच इतकी मस्त अशी होळी सेलिब्रेट केली असेल आणि तुम्ही केली का अशी होळी सेलिब्रेट नक्कीच सांगा. ह्याच्या आधी पण मी सांगते, जेव्हा मी धायरीमध्ये राहायचे किंवा थोडे दिवस भोसरीमध्ये राहिले ना त्यावेळेस पण असे काही जे सण होते ना, म्हणजे कोण जे स्वतः राहत असतील तेव्हा ते तसे होळी पेटवायचे आणि मग जे काही बाकीचे लोक असतात ना तिथे जाऊन मग सगळेजण पूजा करतात. आणि मी बघते म्हणजे बघितले भरपूर जणांना की सगळेच जाऊन तिथं पूजा करतात. अहोंनी पण होळीमध्ये नारळ अर्पण केला. तर अशी सेलिब्रेट केली आम्ही आमची होळी. तुम्ही कशी केली नक्की कमेंटमध्ये सांगा. होळीसोबत आजचा व्हिडिओसुद्धा इथंच एंड करते. जर आवडला असेल ना तर नक्की लाईक करा. अजून चॅनलवरती जर नवीन असाल ना तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. भेटूयात परत आपण अशाच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. आणि हो, होळी कशी वाटली तेही कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय बाय.